नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चला तर आज आपण आज संपूर्ण दिवसाचा कांदा बाजार भावाचा आढावा हा घेणार आहोत आणि आज कशा प्रकारे कांदा बाजार भाव निघाले, कांदा बाजार भावात वाढ आहे की कांदा बाजार भाव उतरले, आवक कशी आहे आणि उद्याला काय कांदा बाजार भाव खुलू शकतात, या सर्वांचं विश्लेषण हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. आणि त्यासोबतच व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण दिवसभराचे कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, या यापूर्वी आपण तीन वाजता एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये फक्त सकाळच्या सत्रातले कांदा बाजारभाव होते. मात्र आज आपण सकाळ आणि दुपार अशा एकूण बाजारभावाचं विश्लेषण हे मित्रांनो करणार आहोत. मित्रांनो, लासूर स्टेशन येथे आज सकाळ आणि दुपार मिळून एकूण तीनशे एकोणसाठ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे पंच्याहत्तर तर सरासरी हा एक हजार सहाशे पन्नास रुपये एवढा दर हा मिळाला आहे. मित्रांनो, बाजारभावात नक्कीच घट ही आज लासूर स्टेशन येथे झालेली आहे. यानंतर मित्रांनो, निफाड येथे आज सकाळ आणि दुपार अशा मिळून एकूण तीनशे सत्तर कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये लाल कांदा हा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार आठशे तर सरासरी मित्रांनो दोन हजार पाचशे रुपयापर्यंत आज निफाड येथे विकला गेलेला आहे. यानंतर मित्रांनो, निफाडला जो उन्हाळी कांदा आहे हा कमीत कमी एक हजार चारशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस तर सरासरी हा दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत आज निफाड येथे गेलेला आहे. निफाडला पण मित्रांनो कालच्या तुलनेत कांदा बाजार भावात कमी ही झालेली आहे. यानंतर मित्रांनो विंचूर येथे आपण पाहणार आहोत. विंचूरला आज मित्रांनो सकाळ आणि दुपार अशा दोन्ही सत्रात मिळून एकूण सहाशे बासष्ट कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. दहा हजार दोनशे एकसष्ट क्विंटलची आवक ही मित्रांनो विंचूर येथे दाखल झालेली आहे. यामध्ये बत्तीस नग हे उन्हाळी कांद्याचे आहेत, म्हणजे बत्तीस गाड्या ह्या उन्हाळा कांद्याच्या आहेत, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी एक हजार तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार चारशे एक्कावन्न तर सरासरी हा दोन हजार शंभर रुपये एवढा दर आज हा विंचूरला निघाला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो विंचूरला सहाशे तीस ह्या लाल कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एकसष्ट तर तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार दोनशे रुपये एवढा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव.
लासलगावला आज मित्रांनो बंपर आवक ही दाखल झालेली आहे. लासलगावला आज एकूण सकाळ आणि दुपार अशा दोन्ही सत्रात मिळून एकूण बाराशे त्रेपन्न कांदागाड्यांची आवक दाखल झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याच्या बाराशे सतरा कांदागाड्या आहेत. ज्यामध्ये मित्रांनो लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे बहात्तर, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार तीनशे रुपये एवढा मिळाला. त्याचप्रमाणे मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या छत्तीस कांदागाड्या ह्या आज लासलगावला दाखल झाल्या, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त दोन हजार चारशे नव्वद, तर मित्रांनो सरासरी दर हा दोन हजार दोनशे रुपये एवढा आज आज मित्रांनो उन्हाळा कांद्याला लासलगावला मिळाला आहे. हे होते मित्रांनो लासलगाव, निफाड, विंचूर आणि लासूर स्टेशन येथील आजचे सकाळ आणि दुपार या दोन्ही सत्रातले म्हणजे संपूर्ण दिवसाचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो सर्वच ठिकाणी महाराष्ट्रात आणि मित्रांनो बाहेरही आपण बाहेरच्या हैदराबाद आणि चेन्नई त्यासोबत मित्रांनो बेंगलोरचे कांदा बाजार भाव आजच्या आपल्या दुपारच्या व्हिडिओमध्ये पाहिले. मित्रांनो सर्वच ठिकाणी आवकेत वाढ आहे आणि मित्रांनो आवकेत वाढ असल्या कारणाने कांदा बाजार भाव हे मित्रांनो पडलेले आहेत. मित्रांनो उद्याही आता हा संपूर्ण हप्ताच मित्रांनो कांदा बाजार भाव याच्यात वाढतील किंवा मित्रांनो कांदा बाजार भावात सुधारणा होईल असं मित्रांनो दिसत हे नाही आहे. कारण कांदा उत्पादक शेतकरी आणि जे मित्रांनो लाल कांद्याचे आहेत आणि त्यासोबतच जे उन्हाळ कांद्याचे शेतकरी आहेत आता ते मोठ्या प्रमाणात आपला कांदा हा काढत आहेत. आणि मित्रांनो ज्याप्रमाणे रोज कांदा बाजार भाव पडत आहेत त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला वाटत आहे की आपला कांदा हा किमान दोन हजार रुपयाने तरी गेला पाहिजे. म्हणून कांदा बाजार भाव उतरायच्या पहिले आपण कांदा विकून मोकळं व्हावं अशीच भावना सध्या लाल कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा मित्रांनो उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी असतील या सर्वांची आहे. त्यामुळेच मित्रांनो मार्केटला आवकेत रोज मित्रांनो वाढ ही होत आहे आणि मित्रांनो उद्याही अशाच प्रमाणची आवक ही राहण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो कांदा बाजार भाव आता तोपर्यंत सुधारणार नाही आहेत किंवा मित्रांनो तोपर्यंत आता स्थिर होणार नाही आहेत जोपर्यंत आवक ही स्थिर होत नाही. आणि जोपर्यंत कांदा बाजार भाव हे दोन हजार प्लस आहेत तोपर्यंत आवक कमी होईल असंही मित्रांनो चिन्हे आपल्याला सध्या दिसत नाही आहे. म्हणून मित्रांनो आवक कंट्रोलमध्ये करा, थोड्या थोड्या प्रमाणात आपला कांदा विकत राहा. अशाप्रमाणे जर आपण आपला कांदा विकत राहिलो तर नक्कीच आवक मित्रांनो कंट्रोलमध्ये येईल आणि कांदा बाजारभावात आपल्याला मागच्या सप्ताहासारखी वाढ ही आपल्याला दिसून ही मित्रांनो येऊ शकते. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी संडे स्पेशल व्हिडिओ हा घेत असतो आणि या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांनी ज्या कमेंट केल्या किंवा आपल्या भागातील कांद्याची माहिती हे शेतकरी देत असतात, तर त्या संपूर्ण कमेंट आपण घेत चलू. एका व्हिडिओमध्ये जर मित्रांनो शक्य झालं नाही तर आपण पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन व्हिडिओ हे मित्रांनो रविवारी घेऊन येऊ. पण मित्रांनो सर्वांच्या कमेंट ह्या आपण त्याच्यामध्ये घेऊ, प्रत्येकाच्या नावासहित आपण कमेंट ह्या मित्रांनो घेणार आहोत. तर सर्व शेतकऱ्यांनी अवश्य आपल्या भागातील कांद्याची माहिती ही आपल्यासोबत आणि आपल्या शेतकरी मित्र या चॅनलसोबत शेअर करावी हीच मित्रांनो सर्वांना विनंती. आणि मित्रांनो त्याचसोबत आपण शनिवारला संपूर्ण सप्ताहाचं कांदा विश्लेषणावर व्हिडिओ हा बनवणार आहे. म्हणजे संपूर्ण सप्ताहात सोमवारी काय कांदा कांदा बाजारभाव राहिला, मंगळवारी काय राहिला, आवकेत कसा परिणाम पडला, कशाप्रमाणे उन्हाळ कांद्याची आवक ही दाखल झाली, आवकेत वाढ झाली की आवकेत घट झाली, या संपूर्ण मित्रांनो सहा दिवसाचा आपण याच्यामध्ये विश्लेषण करणार आहोत. आणि मित्रांनो रविवारी कांदा बाजार समिती ही बंद असते, त्यामुळेच मित्रांनो या सहा दिवसाचा आपण संपूर्ण आढावा साप्ताहिक रिपोर्ट ज्याला म्हणतात, हा साप्ताहिक रिपोर्ट आपण मित्रांनो शनिवारला हा घेऊन येणार आहोत. त्यामुळेच मित्रांनो शनिवारचा आपला साप्ताहिक रिपोर्ट आणि रविवारी संडे स्पेशल व्हिडिओ. आणि जर मित्रांनो मी तुम्हाला सांगलं सांगितलं की एका व्हिडिओमध्ये जर शक्य झालं नाही तर आपण संडे स्पेशल व्हिडिओचे दोन व्हिडिओ घेऊ. एका व्हिडिओमध्ये मग मित्रांनो आपण वीस ते पंचवीस कमेंट ह्या घेण्याचा प्रयत्न करू, कारण मित्रांनो मग व्हिडिओ खूप जास्त बनते. आणि जर पंचवीसच्या वर जर आपल्या आपल्या शेतकरी मित्रांच्या जर मित्रांनो कमेंट्स असल्या तर आपण दोन व्हिडिओ घेऊ. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी अवश्य कमेंट करा आणि आपल्या भागातील कांदा पिकाची माहिती ही आपल्यासोबत नक्की शेअर करा. आपण प्रत्येक आप-, आपण मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांच्या नावासहित त्यांची कमेंट घेऊ आणि प्रत्येकाने आपण कोणत्या भागातून आहोत हे टाका टाकायचे विसरू नका, जेणेकरून कोणत्या भागात काय परिस्थिती आहे हे शेतकऱ्यांना कळेल.